श्रीताई पाटील, आपले लोकप्रिय आमदार लखनजी मलिक, माजी आमदार पुरुषोत्तमजी राजगुरू, विजयभाऊ खानजोडे, राजू पाटील राजे, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण सगळे मोठ्या उत्सुकतेने आपले उमेदवार कोण आहेत, कशा आहेत हे पाहण्यासाठी फार उत्सुक आहात. उमेदवारांची मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. अतिशय धडाडीच्या अशा असणाऱ्या राजश्री ताई यांचं कर्तृत्व महान आहे. यवतमाळमध्ये नेर तालुक्यात जन्माला आलेल्या, पण आपल्या कर्तृत्वाने मुंबईपर्यंत नव्हे तर देशाबाहेर विदेशात देखील आपल्या वक्तृत्वाची, आपल्या कर्तृत्वाची आणि आपल्या नेतृत्वाची क्षमता ज्यांनी सिद्ध केली, अशा आदर्श संस्कारी आणि जमिनीशी जुळलेल्या ज्या आहेत ह्या आपल्या उमेदवार आहेत. बांधवांनो, राजश्रीताईच्या वक्तृत्वातून आपल्याला त्यांच्याविषयीची माहिती मिळेलच, पण मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्याची शेतात राहिलेली, शेतात काम केलेली आणि मुंबईत नव्हे तर अमेरिकेत देखील भारताचं प्रतिनिधित्व करणारी अशी आपली ही बहीण ही आता आपली खासदार होणार आहे. राजश्रीताई निवडून येणार या बाबतीत कोणतीही शंका आमच्या कुणाच्या तुमच्याही मनात नाहीये. पण आपलं हे जे सर्कल आहे या सर्कल मधून सगळ्यात जास्त मताधिक्य आपल्याला द्यायचं आहे. आणि ताई, आमच्या वाशिम तालुक्यात या सर्कल मधून निश्चितपणे सगळ्यात जास्त मताधिक्य आपल्याला मिळेल, कारण हा भाग जसा सुजलाम सुफलाम आहे, या भागातले नागरिक अतिशय सुज्ञ आहेत. या गावानीच आतापर्यंत वाशिम जिल्हा परिषद असेल, तिथले पदाधिकारी असतील, मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या संस्थांवर आपला प्रतिनिधी सक्षमपणाने देऊन या गावांनी आपला आदर्श आणि एकोपा दाखवलेला आहे. आज हे गाव आपल्या पाठीशी आहे नव्हे तर हा पूर्ण सर्कल आणि हा तालुकाही आपल्या पाठीशी आहे. आपलं कर्तृत्व अफाट आहे, पण वेळ कमी असल्यामुळे मी जास्त आपल्या बाबत बोलणार नाही, कारण आपला परिचय यांना हळूहळू होतोय आणि आपणही थोडंसं बोललं पाहिजे, त्यांनाही आपल्या विचारातून काही गोष्टी कळल्या पाहिजे. राजगुरू साहेबांनी पण या भागाचं प्रतिनिधित्व करताना अतिशय चांगलं काम केलेलं आहे. हबफ असणारे, धार्मिक क्षेत्रात पुढाकार घेणारे, नेहमीचे परिचित असणारे राजगुरू साहेब, त्यांचीही इच्छा हीच आहे की या सर्कलमधून आपल्या ताईंना जास्तीत जास्त मतं मिळावी. एकदा तुम्ही सांगा.
आपल्या ताईला जास्तीत जास्त मतांना आपण विजय कराल याच्यामध्ये शंका नाही, पण एकदा एक जय जयकार झाला पाहिजे.
असा जय जयकार की हा मंडप जसा फुलून भरलेला आहे, त्या माध्यमातून त्याचा आवाज कमीत कमी चार पट आला पाहिजे. राजश्री पाटील तुम आगे बढ़ो. नाही जमलं. राजश्री पाटील आगे बढ़ो. जय श्रीराम.
बांधवांनो, राज राजश्री ताईला प्रचंड मताने आपण विजयी करणार आहोत. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, फक्त एवढीच विनंती करतो की एक सुज्ञ सुजान जमिनीशी नाळ जुळलेला असा आपला लोकप्रतिनिधी आहे. आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहावं. कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता आपण धनुष्यबाण या निशाणीचं एक नंबरचं बटन दाबावं. हे काम करत असताना केवळ आपण आपल्या स्वतःपुरतं करायचं नाही, तर आपले जे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, जे जे म्हणून या मतदारसंघात असतील त्या सगळ्यांना आपण फोनद्वारे प्रत्यक्ष भेटून आपल्या उमेदवाराच्या धनुष्यबाण या निशाणीचं बटन दाबण्याची विनंती करायची आहे. इथे बसलेले बहुतेक सगळे आपल्या कार्यकर्ते आहेत, महायुतीचे सगळे समर्थक आहेत आणि म्हणून आपलं देखील हे काम आहे. ताई किंवा आम्ही मंडळी फिरतोय, तुम्ही न फिरता देखील जास्त काम करू शकता. आपल्या आपल्या ठिकाणी, आपल्या आपल्या व्यवसायात, आपल्या आपल्या गावात, आपल्या आपल्या शेतात जे येणारे संपर्कात येणारे लोक आहेत त्यांना सांगून तुम्ही अतिशय मोठं काम करू शकता. त्यामुळे माझी तुम्हालाही विनंती आहे की आपण स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं आणि त्याचबरोबर आपले नातेवाईक, मित्रमंडळी, आप्तस्वकीय यांचं देखील मत ताईंना मिळेल. कारण ताई ह्या नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या खासदार होणार आहेत, सत्तेच्या बरोबर राहणाऱ्या खासदार होणार आहेत. आणि सत्तेबरोबर राहिल्यानंतर विकास कसा होतो हे मागील दोन वर्षात आपण अनुभवलेलं आहे. त्यामुळे मलिक साहेबांनी या दोन वर्षात जे कामं केले ते मला असं वाटतं की मागच्या दहा वर्षात झाले नसतील. एवढ्या प्रचंड संख्येने कामं करण्याची क्षमता मलिक साहेबांनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवली. याचं कारण असं आहे की आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं हे सरकार अतिशय गतिमान आणि कृतिशील सरकार आहे. नरेंद्र मोदी साहेबांचा या सरकारला पाठबळ आहे आणि म्हणून मग केंद्राचा निधी कुठेच कमी पडत नाही. राज्याचा निधी तर आहेच, डबल इंजिन नाही तर ट्रिपल इंजिनचं असणार आहे सरकार आणि त्याला बुलेट ट्रेन मोदीजींच्या रूपाने जोडलेली आहे. बुलेट ट्रेनचं इंजिन त्याला जोडलेलं आहे. त्यामुळे त्या ट्रेनला चालवणाऱ्या आपल्या भागासाठी तरी आपल्या खासदार ह्या आपल्या असल्या पाहिजे, इतर कोणाच्या असून उपयोग होणार नाही. नाहीतर मग दुसरं कोणी जर चुकून तुम्ही निवडून दिलं तर मग पुन्हा त्याला एवढंच आपल्याला सांगायसाठी उरेल की मी काय करू, मी विरोधात आहे, मी विरोधी पक्षाचा खासदार आहे, मला कोणी विचारत नाही, माझं कोणी ऐकत नाही, मला काही निधी मिळत नाही, असं आपल्याला ऐकायची वेळ येऊ नये. उलट तुम्ही जे सांगाल ते काम मी करते असं म्हणणाऱ्या आपल्या राजश्री ताई आहेत, लखन भैया आहेत. लखन भैयाला आपण चार वेळा निवडून दिलं, पाच वेळा निवडून दिलं, तळागाळात राहणारा खालचा जमिनीवरचा माणूस आहे.
सगळ्यांशी त्याची नाळ जुळलेली आहे, सगळ्यांना तो आपला वाटतो. असं हे नेतृत्व आपल्याला या ठिकाणी आमदार खासदार म्हणून लाभलेलं आहे. आपण या संधीचा निश्चित फायदा घ्यावा. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी आपल्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो.